मुलांनो, आज आपण इयत्ता 8वीचा जो 16वा धडा आहे पृष्ठफळ आणि घनफळ या संदर्भातला अभ्यास करणार आहोत. पृष्ठफळ म्हणजे काय, घनफळ म्हणजे काय, त्याची सूत्र आणि 16.1 हा जो सरावसंच आहे तो आपण सोडवणार आहोत. तर या पृष्ठफळ आणि घनफळामध्ये आज आपण इष्टीकाचिती आणि घन यांचे पृष्ठफळ आणि घनफळ बघणार आहोत. तर इष्टीकाचिती म्हणजे काय? तर इष्टीकाचिती म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर काय उभं राहायला पाहिजे, तर वीट. तर विटेचा जो आकार आहे तो म्हणजे इष्टीकाचिती. तर विटेसारखाच आपण आपल्या बरोबर जी कंपास असते तर तिचा आकार सुद्धा हा इष्टिकाचितीसारखाच असतो. तर त्या इष्टिकाचितीला काय असतं, तर आपण जर बघितलं तर अशा प्रकारे लांबी असते, रुंदी असते आणि उंची असते. आणि एकूण जी पृष्ठ असतात ती किती असतात, तर हा जो वरचा जो भाग दिसतो आहे तो त्यासारखाच सारखा खाली, म्हणजे ही दोन पृष्ठ झाली. त्यानंतर हा जो इकडचा भाग आहे तो आणि या इकडचा, म्हणजे ही दोन पृष्ठ झाली. आणि हा जो पुढचा भाग दिसतो आहे तो आणि त्याच्याबरोबर मागच्या बाजूला तसाच एक भाग तयार झालेला आहे, अशी दोन, एकूण 6 पृष्ठ त्याला असतात. आणि यावरूनच आपण त्याचं पृष्ठफळ आणि या लांबी, रुंदी आणि उंचीवरून आपण घनफळ काढतो. आता पृष्ठफळ काढणं म्हणजे काय, तर पृष्ठफळ किंवा घनफळ कधी काढायचं, तर हे आपल्याला कसं समजणार, तर ज्या वेळेला अशा या इष्टीकाचिती आकाराच्या समजा एखादा बॉक्स तयार करायचा आहे तर त्या बॉक्ससाठी किती कागद लागेल असा जेव्हा प्रश्न विचारला जाईल त्यावेळा आपण काय करणार आहोत, त्यावेळेला आपल्याला एकूण पृष्ठफळ काढावं लागेल, हे सूत्र वापरावं लागेल. आणि जर या आकाराच्या या बॉक्समध्ये किती द्रव्य मावेल हे जेव्हा आपल्याला काढायला सांगितलं जाईल त्यावेळेला आपल्याला घनफळ काढायचं आहे. तर हा त्याच्यामधला फरक आहे. तर इष्टिकाचितीच्या एकूण पृष्ठफळाचं सूत्र काय आहे, तर 2 कंसात लांबी गुणिले रुंदी अधिक रुंदी गुणिले उंची अधिक लांबी गुणिले उंची. तर या इथे आता आपण बघितलं तर प्रत्येकाचे दोन दोन भाग आहेत, दोन दोन पृष्ठ आहेत सारखी, तर त्यामुळे आपण इथे 2 बाहेर लिहिलेले आहेत आणि या प्रत्येक भागाचं क्षेत्रफळ आणि ते क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी या सूत्रानुसार आपण ही सूत्र तयार केलेलं आहे. आता याच्यानंतर जे इष्टिकाचितीचं घनफळाचं जे सूत्र आहे त्या घनफळाच्या सूत्रामध्ये काय येतं, लांबी गुणिले लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, हे सूत्र इष्टिकाचितीच्या घनफळाचं. आता दुसरं जे आहे ते आहे घन. घन म्हणजे आपण जो आपल्याकडे जो Cube असतो त्या Cube म्हणजे त्याच्या ज्या सगळ्या बाजू ज्या असतात त्या सारख्या असतात. मला एकूण पृष्ठ किती आहे त्याला 1, 2, 3, 4 आणि ह्या इकडचा एक चौरस 5 आणि तिकडचा एक 6, अशी 6 पृष्ठ यालाही असतात. पण याची जी सगळी जी लांबी आहे, लांबी, रुंदी, उंची ती सारख्या मापाची असते. त्यामुळे एकूण पृष्ठ झाली 6 आणि त्यामुळे त्याचे एकूण पृष्ठफळ झालं 6 गुणिले लांबीचा वर्ग, म्हणजे लांबी सारखी आहे म्हणून लांबीचा वर्ग. आणि घनफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले लांबी गुणिले लांबी म्हणजेच लांबीचा घन. तर ही सूत्र वापरून आपण 16.1 हा जो सराव संच आहे तो सोडवणार. बघा त्यातलं पहिलं गणित काय आहे. पहिलं गणित आहे, एका खोक्याची लांबी 20 सेंटीमीटर, रुंदी 10.5 सेंटीमीटर आणि उंची 8 सेंटीमीटर असल्यास त्याचे घनफळ काढा. आता आपल्याला घनफळ काढायला सांगितलेलं आहे. तर लांबी काय काय दिलेली आहे, आपण त्याच्यामध्ये काय दिले आहे ते आधी लिहून घेऊया. लांबी आहे 20 सेंटीमीटर, रुंदी आहे 10.5 सेंटीमीटर आणि उंची आहे 8 सेंटीमीटर. आता इष्टीकाचिती आकाराच्या खोक्याचं घनफळ आपल्याला काढायचं आहे. आपल्याला इथे सांगितलेलं नाहीये त्यांनी की हे इष्टीकाचिती आकार आहे, पण लांबी, रुंदी आणि उंची वेगवेगळी आहे, याच्यावरून ते इष्टीकाचिती आकाराचा तो खोका आहे. तर याचं आपल्याला घनफळ काढायचं आहे, तर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. तर इथे दिलेले बघा, पहिलं आपल्याला काय बघायचं, नेहमी जी आपल्याला मापं दिलेली आहे त्याची एककं समान आहेत का बघायची. जर त्यांची एककं समान नसतील तर समान करून घ्यायची, कारण वेगवेगळी एककं असलेली जे किमती आहेत त्या घेऊन आपण उत्तर काढलं तर आपलं उत्तर चुकीचं येऊ शकतं. आता लांबी आहे 20 सेंटीमीटर, रुंदी आहे 10.5 सेंटीमीटर आणि उंची आहे 8. त्या इथे आपण काय करूया, तर 20 गुणिले हे 10.5 आहे ते अंश छेद स्वरूपात लिहूया, म्हणजे हा अपूर्णांक चिन्ह आपण काढला नंतर छेदायला येणार 10 गुणिले 8, म्हणजे आपल्याला त्याला सोपं रूप देणं सोपं जातं. आता इथे बघा 2 गुणिले 105 गुणिले 8, तर 2 गुणिले 105 गुणिले 8 किती येतं, 8 पंचा 40, हातचे आले 4, 8 0 0 अधिक 4 4 आणि 8 1 8, आणि यांचा गुणाकार येणार बे 0 0 4 दुने 8 आणि 8 दुने 16, 1680. आता याला आपल्याला एकक द्यायचं आहे, तर घनफळाचं जेव्हा आपण घनफळ काढतो तेव्हा त्याचं एकक नेहमी सुरुवातीला आपल्याला घन लिहायचं आणि जे एकक दिलेले आहे ते लिहायचं, म्हणजे घन सेमी. जर मीटर असेल तर घन मीटर, एकतर असं लिहू शकतो किंवा सेंटीमीटर घन.
असंही लिहू शकतो किंवा सेंटीमीटर घन असंही लिहू शकतो. यापैकी कुठलंही तुम्ही एक एकक लिहिलं तर ते बरोबर असणार आहे. तर आपल्याला उत्तर काय विचारलंय त्यांनी, तर खोक्याचं घनफळ काय, तर खोक्याचं घनफळ बरोबर 1680 घन सेंटीमीटर. याच पद्धतीने आपण पुढची गणितं सोडवणार आहोत. आता दुसरं बघा, पहिल्या गणितामध्ये त्यांनी सरळ सरळ आपल्याला घनफळ काढायला सांगितलेलं होतं. आता या गणितामध्ये बघा, एका इष्टीकाचिती आकाराच्या साबणाच्या वडीचे घनफळ दिलेले आहे 150 घन सेमी आणि तिची लांबी आहे 10 सेमी आणि रुंदी आहे 5 सेमी. तर तिची जाडी विचारलेली आहे. जाडी म्हणजेच आपल्याला काय काढायचंय, तर उंची काढायची आहे. बघा, लांबी दिलेली आहे, घनफळ दिलेलं आहे, रुंदी दिलेली आहे आणि आपल्याला उंची काढायची. तर आपण इथे सूत्र वापरणार घनफळाचं. घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. लांबी आहे 10, रुंदी आहे 5 आणि उंची आपल्याला काढायचं आहे म्हणून आपण एच लिहितोय आणि इथे आपल्याला घनफळ दिलेलं आहे 150. आता इथे सोडवताना आपण काय करणार आहोत, आपल्याला जे काढायचं आहे ते आपण एका बाजूला ठेवणार आणि उरलेल्या ज्या त्याच्याबरोबरच्या ज्या संख्या आहेत त्या दुसरीकडे जाणार. म्हणजे 150 आणि छेदाला या 10 गुणिले 5 हे छेदाला जातील. हे आपण असंच ठेवलंय, आपण गुणाकार न करता, कारण आपल्याला सोपं रूप देणं त्याच्यामुळे सहज सोपं जाईल. तर बघा, 5 एके 5, 5 त्रिक 15, म्हणजे इथे उंची आलेली आहे 3. म्हणजे साबणाच्या वडीची जाडी किती आहे 3 आणि इथे एकक आहे सेंटीमीटर, म्हणून आपण लिहिणार सेमी. म्हणून साबणाच्या वडीची जाडी आहे 3 सेंटीमीटर. आता याच्या पुढचं बघा गणित, 6 मीटर लांब, 2.5 मीटर उंच व 0.5 मीटर रुंद अशी भिंत बांधायची आहे. यासाठी 25 सेंटीमीटर लांबी, 15 सेंटीमीटर रुंदी आणि 10 सेंटीमीटर उंचीच्या किती विटा लागतील. आता इथे काय बघा, या गणितामध्ये आपल्याला एक भिंत बांधायची आहे आणि ती भिंत जी आहे ती कुठल्या आकाराची आहे, तर लांबी, रुंदी आणि उंची दिलेली आहे, तर ती इष्टीकाचिती आकाराची आहे. आणि त्या भिंतीला ज्या विटा लागणार आहेत त्या एका विटेची लांबी आणि रुंदी आणि उंची आपल्याला दिलेली आहे. मग एका विटेची लांबी आहे 25, रुंदी आहे 15 आणि उंची आहे 10. तर अशा किती विटा लागतील हे आपल्याला काढायचं आहे. तर पहिलं आपल्याला काय काढावं लागेल, तर पहिलं आपल्याला त्या भिंतीचं घनफळ काढावं लागेल. आता भिंतीचं घनफळ काढताना तुम्ही जर व्यवस्थित लक्ष दिलं, अशा पद्धतीने जर लिहून काढल्यात तुम्ही ज्या किमती दिलेल्या आहेत त्या, तर तुमच्या लक्षात येईल की इथे जे भिंतीची जी लांबी, रुंदी, उंची दिलेली आहे त्याचे जे एकक आहे ते आणि जे विटेची लांबी, रुंदी, उंची दिलेली आहे त्याचं जे एकक आहे ते वेगवेगळं आहे.
तर आपल्याला आधी काय करावं लागेल, एकक समान करून घ्यायला लागेल. आता एकक समान करायचं म्हणजे काय करायचं, तर यामधलं जे मोठं एकक आहे, नेहमी जे मोठं एकक आहे त्याचं छोट्या एककामध्ये रूपांतर करायचं. आता म्हणजे इथे मोठं एकक काय आहे, मीटर. तर मीटरचं आपल्याला सेंटीमीटरमध्ये रूपांतर करायचं. तर मीटरचं सेंटीमीटरमध्ये रूपांतर कसं करणार, तर 1 मीटर आपल्याला माहिती आहे 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर. म्हणून आपण ही जी भिंतीची लांबी, रुंदी, उंची दिलेली आहे त्याला सेंटीमीटरमध्ये रूपांतरित करणार. म्हणजे भिंतीची लांबी येणार 6 मीटर आहे, तर त्याचं सेंटीमीटरमध्ये आपण काय करणार, कसं रूपांतर करणार, तर ह्याला 100ने गुणणार, म्हणजे 600 सेंटीमीटर. नंतर उंची दिलेली आहे 2.5 मीटर, त्याला आपण काय करणार, 2.5ला 100ने गुणणार. 100ने गुणल्यावर काय होईल, 25ला 100ने गुणलं तर 2500 आणि एक अपूर्णांक चिन्ह द्यायचंय तर ते आपण इथे देणार 250 सेंटीमीटर. आणि तिसरं आहे रुंदी 0.5 मीटर, याला पण तसंच करणार, 0.5 गुणिले 100 म्हणजे 5 गुणिले 100 आले 500 आणि हे एक दशांश चिन्ह दिलं म्हणजे 50 सेंटीमीटर. म्हणजे आपल्याला भिंतीची लांबी, रुंदी आणि उंची मिळालेली आहे. आता यावरून आपण काय करायचं, प्रथम त्या भिंतीचं घनफळ काढायचं. भिंतीचे घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. तर लांबी किती होती, 600 सेंटीमीटर. आपण सेंटीमीटरमध्ये रूपांतर केल्यानंतर ज्या किमती आल्या त्या घ्यायच्या. 250 उंची आहे आणि रुंदी आहे 50. आता ह्या ज्या किमती आहेत या अशाच ठेवायच्या. आता याला कारण काय आहे, कारण आपण नंतर काय करणार आहोत, ती जी विटेचं घनफळ काढणार आणि या भिंतीच्या घनफळाला एका विटेच्या घनफळाने भागणार आणि त्यावरून आपल्याला त्या विटांची संख्या मिळणार. म्हणून आपण हे असंच ठेवूया गुणाकार न करता. तर याला येणार घन सेंटीमीटरमध्ये रूपांतर केलंय म्हणून एकक येणार घन सेंटीमीटर. हे भिंतीचं घनफळ आलं. आता एका विटेचं घनफळ आपण काढूया. ती वीट पण इष्टीकाचिती आकाराची आहे, त्यामुळे सूत्र येणार एल गुणिले बी गुणिले एच. आता विटेची लांबी होती 25 सेंटीमीटर, रुंदी 15 आणि उंची 10. याला पण आपण काय करूया, असंच ठेवूया. आता आपल्याला किती विटा लागतील हे काढायचं आहे, तर विटांची संख्या काढायची आहे. म्हणून विटांची संख्या बरोबर भिंतीचे घनफळ भागिले एका विटेचे घनफळ. तर काय होतं भिंतीचं घनफळ? 600 गुणिले 250 गुणिले 50 घन सेमी भागिले 25 गुणिले 15 गुणिले 10 हे सुद्धा आहे घन सेमी. हे जे एकक होतं ते गेलं. तर बघा इथे जिथे जिथे भाग लावता येईल तिथे तिथे भाग लावायचा. 5 एके 5, 5 त्रिक 15, 3 एके 3, 3 दोणे 6, 0 0 आणि 25 एके 25 आणि शून्याचा 0, म्हणजे किती आलं? 200 गुणिले 10 म्हणजेच किती आलं? 2000. म्हणजे विटांची संख्या किती विटा लागतील भिंत बांधण्यासाठी? तर 2000 विटा लागतील. म्हणून भिंत बांधण्यासाठी 2000 विटा लागतील. कळलं? अशा प्रकारे पूर्ण लक्षपूर्वक आपल्याला ते गणित सोडवायचं आहे. आता यानंतरचं जे शेवटचं गणित आहे, चौथं गणित, ते आपण सोडूया. पावसाचे पाणी साठवण्यासाठी एका वसाहतीत 10 मीटर लांब, 6 मीटर रुंद आणि 3 मीटर खोल अशा मापांची टाकी बांधून घेतली आहे. तर त्या टाकीची धारकता किती आहे? टाकीत किती लिटर पाणी मावेल? आता इथे बघा, इथे प्रश्न 2 दिसत आहेत. टाकीची धारकता किती आहे आणि टाकीत किती लिटर पाणी मावेल. पण ही दोन्ही प्रश्नांचा अर्थ एकच आहे. टाकीची धारकता म्हणजे काय? तर त्या टाकीची पाणी धारण करण्याची क्षमता, म्हणजेच त्यामध्ये किती लिटर पाणी मावू शकेल असाच हा प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न पण तोच विचारलेला आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला त्या टाकीमध्ये किती पाणी साठवू शकेल ते आपल्याला काढायचं आहे. आता पाणी साठवायचं आहे म्हणजेच काय, तर आपल्याला त्या टाकीचं घनफळ काढायचं आहे. <clears throat> तर <clears throat> टाकीची धारकता काढण्यासाठी आपल्याला टाकीचं घनफळ काढावं लागेल. तर टाकीची लांबी किती आहे? टाकीची लांबी आहे 10 मीटर. टाकीची रुंदी आहे 6 मीटर आणि टाकीची उंची आहे 3 मीटर. तर आपल्याला पहिलं काय करायचं आहे, तर त्या टाकीची धारकता काढायची, म्हणजे टाकीचं घनफळ आधी काढावं लागणार. टाकीचे घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. तर बघा लांबी आहे 10, 6 गुणिले 3 म्हणजे 6 त्रिक 18 गुणिले 10 180 आणि याचं एकक येणार घन मीटर. आता बघा हे आलं आपल्याला टाकीचं घनफळ, म्हणजेच टाकीची धारकता आली, म्हणजे टाकीमध्ये किती पाणी मावू शकेल ते आपल्याला इथे कळलं, म्हणजे ते टाकीची धारकता आपल्याला कळली. तर टाकीची धारकता जी आहे ती किती आली, 180 घन मीटर. आता आपल्याला काढायला काय सांगितलंय, टाकीत किती लिटर पाणी मावेल. आता लिटरमध्ये आपल्याला हे उत्तर काढायचंय. धारकता आपल्याला कळली, पण त्यात किती लिटर पाणी मावेल हे काढायचंय. तर आपल्याला काय करावं लागेल, हे घनमीटर जे आहे त्याला आपल्याला लिटरमध्ये रूपांतर करावं लागेल. तर आपलं एक सूत्र असं आहे लिटरचं, 1 लिटर बरोबर 1000 घन सेंटीमीटर. आता इथे बघा घन सेंटीमीटर आहे आणि आपण जे टाकीची धारकता काढली ते होतं घन मीटरमध्ये, म्हणून आपल्याला काय करावं लागेल, त्या टाकीचं जे घनफळ होतं त्याला काय होतं, टाकीचं घनफळ, टाकीचं घनफळ होतं 180 घनमीटर. तर घनमीटर म्हणजेच काय, तर मीटरचा घन. तर या घनमीटरला आपल्याला घन सेंटीमीटरमध्ये रूपांतर करावं लागेल. मगाशा गणितामध्ये आपण बघितलेलं 1 सेंटीमीटर बरोबर 100, 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर. तर आपल्याला या मीटरचं सेंटीमीटरमध्ये रूपांतर करावं लागेल. तर 180 गुणिले, तर सेंटीमीटरमध्ये एका मीटरचं आपण सेंटीमीटरमध्ये रूपांतर करू 100 सेंटीमीटर, पण इथे घन आहे त्यामुळे याला घन सेंटीमीटरमध्ये रूपांतर करताना आपल्याला काय करावं लागणार, या 100चा घन करावं लागणार, म्हणजे त्याचं रूपांतर होणार घन सेंटीमीटरमध्ये. कळलं? आता इथे बघा 180 गुणिले 100चा घन म्हणजे 100वर किती शून्य येणार, जेवढे शून्य आता सध्या आहेत त्याला 3ने गुणायचं, म्हणजे 3 दुणे 6.
म्हणजे किती आलं? 180 वर 1 2 3 4 5 6 0 एवढं घन सेंटीमीटर आलं. आता आपल्याला किती लिटर पाणी मावेल हे विचारलेलं आहे, त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, याला लिटरमध्ये रूपांतर करावं लागेल. म्हणून याला लिटरमध्ये रूपांतर करताना आपल्याला काय करावं लागणार, तर 1 लिटर बरोबर 1000 घन सेंटीमीटर. तर एवढ्या घन सेंटीमीटरला आपल्याला लिटरमध्ये रूपांतर करायचं, म्हणजे अनेकावरून एकाची किंमत काढायची. यावेळेला आपण काय करतो, भागाकार करतो. म्हणजे आपल्याला याला कितीने भागावं लागेल, तर हजारने. आपण काय करणार, याला ह्या संख्येला हजारने भागणार, म्हणजे याचं लिटरमध्ये रूपांतर होईल. म्हणजे किती आलं, 1,80,000 लिटर. म्हणजे आपल्याला त्यांनी त्या टाकीमध्ये किती लिटर पाणी मावेल हा जो प्रश्न विचारलाय त्याच्यासाठी आपल्याला त्याला लिटरमध्ये रूपांतर करावं लागलं. म्हणून त्या टाकीत 1,80,000 लिटर पाणी मावेल. तर याच पद्धतीने तुम्हाला जर अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने जर हे शिकायचं असेल, गणित शिकायची असतील तर या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या या पृष्ठफळ आणि घनफळाच्या सराव संचामध्ये 16.2 मध्ये. धन्यवाद.